आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर असोसिएशन व इलेक्ट्रो या प्रदर्शनचा संस्थापक अध्यक्ष. 25 वर्षापूर्वी या प्रदर्शनची सुरुवात झाली आणि आज आमचं हे सिल्वर जुबली वर्ष आहे आणि होम मैदानच्या अशा प्रशस्त पटांगणामध्ये हवेशीर, स्वच्छ, पर्यावरणमुक्त असं हे प्रदर्शन आम्ही मागील 25 वर्षापासून भरत आहे आणि त्याच्यासाठी सोलापुरातून, आजूबाजूच्या जिल्ह्यातून, आजूबाजूच्या राज्यातून सुद्धा लाखो लोक इथं व्हिजिट करतात, आनंदाने सगळ्या वस्तू बघतात व निश्चितच खरेदी करतात. या सगळ्या गोष्टीमुळे सोलापूरचं जे भव्यता आहे ती लोकांना लक्षात येते. आपण सर्व जे सोलापूरसाठी निगेटिव्ह बोलतो तर तसं नाही आहे. सोलापूरचे लोक सुजाण आहेत. ते ऑनलाईन खरेदी करण्यापेक्षा सोलापुरात इथं येऊन वस्तू बघून, हाताळून, त्याचं रंगसंगती बघून मग खरेदी करतात. ही चांगली गोष्ट आहे. म्हणजे चिकित्सक लोक आपल्याकडे सोलापुरात आहेत, ही आनंदाची गोष्ट आहे. आणि एवढे सोलापुरात एवढे गोल्डचे शोरूम झाले, ते सुद्धा सोलापूरमध्ये खरेदी शक्ती आहे म्हणून लोक इथं आले. 25 वर्षामध्ये दरवर्षी आमचा आलेख हा वाढतच चाललेला आहे. आम्ही सुरुवात केली ती 28 स्टॉलपासून. चार पुतळ्याच्या मागे आम्ही सुरुवात केली होती, फक्त 28 स्टॉल होते. आज 350पेक्षा जास्त स्टॉल आमच्याकडे आलेले आहेत. प्रत्येक नामवंत कंपन्या, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कंपन्याचा सहभाग आमच्यामध्ये आहे. अनेक लोकांनी लाखो रुपये खर्चून इथं दुकान उभा केलेलं आहे, स्टॉल उभा केलेला आहे व सर्वांना विनम्रतेने सेवा देतात. आणि आमचा एक सिद्धांत आहे की आम्ही आमच्या सभासदाशिवाय बाहेरच्या लोकांना स्टॉल देत नाही, जेणेकरून ग्राहकाला त्याची सेवा मिळली पाहिजे, वस्तू घेतल्यानंतर सेवा मिळायला पाहिजे. म्हणून कंपनीसुद्धा आम्ही इथल्या स्टॉल होल्डरलाच, आम्ही आमचे मेंबर्स आहेत त्यांना स्टॉल देतो. सोलापूरच्या महानगरपालिकेने आम्हाला चांगलं सहकार्य केलं व यावेळी आम्हाला हे पटांगण उपलब्ध करून दिलं, होम मैदान. आता
मी आनंद येमूल, सोलापूर इलेक्ट्रॉनिक डीलर असोसिएशन अध्यक्ष आणि आज इलेक्ट्रो या रौप्य महोत्सवी वर्षात आम्ही म्हणजे शेवटचा दिवस आहे आज आणि आजपर्यंत 1 लाखपेक्षा जास्त लोकांनी व्हिजिट दिलं आहे आणि सर्व संतुष्ट ग्राहक आहेत. आणि आजपर्यंत आमचे जे दुकानदार आहेत 300 स्टॉलमध्ये, तर ग्राहकांनी भरपूर खरेदी केलेली आहे. आमच्याकडे जेवढे स्टॉल आहेत त्यामधून आमचा रिपोर्ट आहे की मॅक्झिमम लोकांनी खरेदी करून संतुष्टी दाखवले आहे आणि त्यांना ऑनलाईनपेक्षा कमी दरात या ठिकाणी मिळालं आहे. कंपन्यांनी जे सपोर्ट दिलं आहे हे खूप मोठी बाब आहे आणि सोलापूर सारख्या ठिकाणी आज एवढा मोठा प्रदर्शन होतो आहे, तर या प्रदर्शनात ग्राहकांनी जास्तीत जास्त व्हिजिट दिले आणि आज हा शेवटचा दिवस असल्यामुळे आम्ही सर्व ग्राहकांना धन्यवाद करतो आणि येथे पुढच्या वर्षी आम्ही 100% प्रयत्न करू की ह्याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणात आम्ही करायचं मानस करतो. धन्यवाद.
धन्यवाद.